ठाकरे डिमांड रुपया, T D R त्यांना मिळाला की यु टर्न घेण्यास मोकळे, आशिष शेलारांची खोचक टीका. MUMBAI सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस. धारावी पुनर्विकास प्रकल्पात त्रुटी असल्याचा आरोप करत ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज धारावी ते बीकेसी असा मोर्चा काढला. धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं काम राज्य सरकारकडून उद्योगपती गौतम अदानी यांना अदानी उद्योग समूहाला देण्यात आलं. त्यावरून उद्धव ठाकरेंनी टीका केली. तसेच धारावीकरांना पाचशे स्क्वेअर फुटाची घरं मिळावी अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली. उद्धव ठाकरेंनी याबाबतची मागणी करत आज धारावी ते अदानी उद्योग समूहाचं कार्यालय असलेल्या बीकेसीपर्यंत मोर्चा काढला. त्यानंतर त्यांनी धडाकेबाज भाषण केलं. त्यावेळी त्यांनी भाजप आणि अदानींवर जोरदार निशाणा साधला. त्यांच्या टीकेला आता भाजप आमदार आणि MUMBAI भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी प्रत्युत्तर दिलंय. उद्धव ठाकरे यांना अदानींकडून पैसा मिळाला की ते थेट यु टर्न घेतील असा धक्कादायक आरोप शेलारांनी केलाय. एकदा ठाकरे डिमांड रुपया त्यांना मिळाला की यु टर्न घेण्याचा मार्ग मोकळा, अशा शब्दात भाजप अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी ठाकरे गटाच्या मोर्चावर टीका केली. ठाकरे गट नेहमीच विकासाच्या विरोधात काम करते. प्रकल्प अडवून कट कट कमिशन वसुली करणारे मुंबईकरांसाठी नाही तर कट कमिशनसाठी संघर्ष करीत आहेत. त्यांच्या सरकारच्या काळातच धारावीच्या पुनर्विकासाचा टेंडर निघालं होतं, अशी टीका आशिष शेलार यांनी केली.
भाजपवर थेट आरोप.
अदानीला हे टेंडर लागण्यासाठी टेंडर काढलं कोणी? उद्धवजींनी. या टेंडरच्या कंडिशन अंतिम फायनल केल्या कोणी? उद्धवजींनी. अदानी सिलेक्ट व्हावा म्हणून अशा पद्धतीच्या विशेष टेंडरमधल्या अटी शर्ती टाकल्या कोणी? उद्धवजींनी. अदानीला टेंडर मिळालं ते उद्धवजींनी काढलेल्या टेंडरमुळे. त्यामुळेच मुंबईभर आणि राज्यभर खूप विस्तृत चर्चा आहे. अडवणूक आंदोलन कधी मोर्चा, अडवणूक आंदोलन कधी मोर्चा. मुंबईत मात्र उबाठाबाबत एकच चर्चा, मुंबईत मात्र उबाठाबाबत एकच चर्चा, धारावीतून निकालेंगे मातोश्री टू का खर्चा. या धारावीतून मातोश्री टूचा खर्चा काढण्याचा हा हसवणूक आणि फसवणुकी धंदा आहे. पाचशे फुटाची घरं हवी होती तर उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री होतात त्यावेळेला टेंडरमध्ये अट घालायची होती, तेव्हा का नाही घातलीत आपण? आज तुम्हाला उपरती का झाली?
आले का तुम्ही?
मुंबईला आणि राज्याला काही विकासातून मिळालं की ज्यांची पोटदुखी होते ते म्हणजे उबाठा, आणि त्यामुळे हा यांच्या पोटदुखीचा कार्यक्रम आहे.
राऊत असं म्हणतात की यामागे
काढू नये म्हणून दिल्लीतून जो जो आहे तो दबाव होता, परंतु हा दबाव झुगारून आम्ही आज मोर्चा काढतोय असं संजय राऊत.
त्यांच्यावर दबाव कोण शरद पवारांचा होता का? पवारसाहेब दिल्लीवरून त्यांना फोन केला होता का? स्पष्टता संजय राऊतांनी द्यावी.
गुजराती लॉबी कुठेतरी यामागे मोठी आहे असं राऊत म्हणतात.
हे मला वाटतं राऊत हे गांजा आणि चिली मोडूनच प्रेस कॉन्फरन्सला बसतात, त्यामुळे त्यांच्या म्हणण्यात ना सातत्य आहे ना तथ्य आहे.
कालही तुम्ही आरोप केला होता की जे T D R त्या प्रकारचा करण्यात आला होता, मात्र टी डी आरची जी लॉबी आहे ती प्रेशर क्रिएट करत आहे.
मला वाटतं या टेंडरच्या सर्व कंडिशन्स, कार्यपद्धती आणि त्या बाबतीतले पहिले धोरणात्मक निर्णय हे उद्धवजींच्याच काळात झाले आहेत आणि त्यामुळे टेंडरमध्ये गडबड असेल, टी डी आरचा घोटाळा असेल तर त्याचं सर्वस्वी पाप हे उद्धवजींचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.